हाय, हॅलो, नमस्ते. काही दुखणी आवडती व्यक्तीबरोबर हसण्या खिदळण्याने बऱ्या होतात. काही दुखणी औषधामुळे नाही तर आवडत्या व्यक्तीच्या संगतीने बऱ्या होतात, हे विज्ञानाने सिद्ध केले आहे. जेव्हा आपण आपल्या प्रिय व्यक्तीशी हास्य विनोद करतो, खिदळतो, तेव्हा मेंदूमध्ये एन्डॉर्फिन्स आणि ऑक्सिटोसिन हे हार्मोन्स वाढतात. हे नैसर्गिक पेनकिलर्स आहेत, जे शरीरातील वेदना कमी करतात आणि मानसिक शांती देते देतात. शरीर आणि मन यांचं अतूट नातं आहे. जेव्हा मन प्रसन्न राहतं तेव्हा शरीर देखील आरोग्यदायी राहू लागतं. आपले भावनिक संबंध जितके सशक्त तितकं मानसिक आरोग्य सुधारतं. खास करून दीर्घकाळ चालणाऱ्या दुखण्यामध्ये, जसे की पाठदुखी, डोकेदुखी, अपचन, यामध्ये हास्याचा मोठा फायदा होतो. म्हणूनच ज्या व्यक्तीच्या सहवासात आपण मुक्तपणे हसू शकतो अशा नात्यांना जपणं हे औषधाइतकंच आवश्यक आहे. कारण काही औषधांनी नाही तर आपुलकीच्या हास्याने बरीही होतात. वरील माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे, जरूर ऐका. धन्यवाद.